मी खेड ह्या तालुक्यात, महाराष्ट्रात खेड हा तालुका आहे, त्याच्यामध्ये हुमरी हे छोटंसं गाव आहे. आमच्या गावाची पटसंख्या मोजून 100 घरं असतील आणि त्या शाळेतून मी शिकलेली आहे. आणि मला हे सांगायला खूप दुःख होतं की माझी शाळा आता बंद झालेली आहे, कारण माझ्या शाळेमध्ये सलग 5 वर्ष 3-4 विद्यार्थी होते, म्हणून माझी शाळा बंद झालेली आहे. म्हणून मला हा विषय खूप माझ्या हृदयाला टच झाला आहे. आणि माझं हेही म्हणणं आहे की ह्या विषयावर चित्रपट काढणं हे खूप गरजेचं होतं, कारण हा ज्वलंत विषय आहे. आणि जे मूवीमध्ये सांगितलंय की शिक्षण हे शिक्षण राहिलंच नाहीये, शिक्षण हे बाजार झालेलं आहे.
समाज बदलतोय किंवा इंग्रजी माध्यम आपल्याला हवंय म्हणून आपण इंग्रजी माध्यमाकडे न जाता मराठी माध्यमाकडे जावं आणि पुढची पिढीही आपण आपले संस्कार, आपली आपली परंपरा आपण या मराठी माध्यमातून जगूया आणि पुढच्या पिढीला तो वारसा देऊया.